नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी हॉटलाईन या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आत्ताची लेटेस्ट बातमी आहे की ओबीसी आरक्षणासह निवडणुका होणार. सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणाला आव्हान देणारी याचिका ही आता फेटाळण्यात आलेली आहे. सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणानुसारच होणार झेडपी मनपाची निवडणूक. आरक्षणाला आव्हान देणारी याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली. बृहन्मुंबई महानगरपालिका यासह सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणासह होणार आहेत. महाराष्ट्रामध्ये मागील काही वर्षापासून खोळंबलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंदर्भातील महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका नवीन प्रभाग रचनेनुसार आणि ओबीसी आरक्षणासह करण्याला सर्वोच्च न्यायालयाने हिरवा कंदील दिलेला आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणाला आव्हान देणारी याचिका आता फेटाळून लावलेली आहे. या याचिकेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणाला विरोध करण्यात आला होता. मात्र आज कोर्टाने सत्तावीस आरक्षणासह निवडणुका घेण्यास परवानगी दिली. त्यामुळं महाराष्ट्रातील नगरपंचायत, नगर परिषद आणि बृहन्मुंबई महानगरपालिका यासह सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणासह होणार आहेत. या निवडणुका प्रभाग नवीन प्रकार प्रभाग रचनेनुसार होणार आहेत. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये निवडणूक होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली हे